नमस्कार, मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी जे रेसिपी बनवलेली आहे त्याचं नाव आहे भरलेली वांगी. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. ले मी वांगी घेतले, अशा हिरव्या कलरची छोटी वांगी घेतलेली आहे. इथे घेतलेलं आहे तेल, मीठ, कांदा खोबरा मी भाजून घेतलेला आहे आणि कोथिंबीर. इथे घेतले आले लसूणची पेस्ट, हिंग घेतले आहे, गरम मसाला घेतलेला आहे, मसाला घेतलेला आहे, काश्मीर मिर्च घेतलेले आहे, कांदा लसूण मसाला थोडासा घेतलेला आहे, धणा जिरा पावडर, गूळ थोडंसं घेतलेलं आहे आणि हळद. एवढं साहित्य मी वापरणार आहे. आता आपण घेऊया. जेवढं वाटण लागेल तेवढंच मी वापरणार आहे. जास्तीचं झालं तर ठेवून द्यायचं. हे गुळाचा खडा पण बारीक करून घेतो. हे सगळे मसाले आहेत, हे सुद्धा आपण याच्यात टाकूया. हे सगळे मटन मसाले आपण बारीक सर्व बारीक करूया. थोडंसं पाणी टाकते. पाणी थोडंसंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आता हे बारीक करून घेते. साईडचं जे आहे ते सुद्धा आपण काढायचं. आणि असं पूर्ण इथपर्यंत आणायचं, थोडी जागा ठेवायची. अशा प्रकारे चार तुकडे करायचे. पूर्ण कापायचं नाही वांगी, आणि खराब वगैरे आहे की कीड लागलेलं वगैरे आहे का हे आपण चेक करायचं सगळ्या बाजूने. आता हे मी काळं पडू नये म्हणून पाण्यात टाकणार. तेव्हा असं बघायचं, कारण कधी कधी किडलेलं सुद्धा वांगं असतं, तर असं आपलं बघायचं आहे. असं ठेवायचं, एकदम बारीक पण नाही करायचं. आता सगळं वाटण तयार केलेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये घेऊया. तर ह्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं अंदाजाने, थोडंसं तेलसुद्धा टाकणार आहे.
ते मिक्स करायचं आणि त्या वांग्यामध्ये भरायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर बटाट्याचे तुकडेसुद्धा टाकले तरी चालेल. तर आपण हे हाताने करूया, मिक्स करूया. मीठ व्यवस्थित लागला पाहिजे. आता हे वांगी एक एक मी भरायला सुरुवात करते. हे वांग्या असं घ्या भरायचं, ह्याच्यात हे मसाला भरायचं, पूर्ण खालपर्यंत भरायचं. ते काय काय वेळेला वांगं वरून भरतात आणि आतमध्ये आतपर्यंत गेलं नाही तर मग ते बरोबर नाही लागत. वांगं खाताना ते ते मसाला वगैरे नाही लागत, म्हणून आतपर्यंत न्यायचं ते. आतपर्यंत असं बोटाने जरा प्रेस करायचं, ते भरलं बरोबर भरला जातो. व्यवस्थित भरून घ्यायचं. हे असं भरून घेतलं, उरलेलं असेल तर मसाला काढून टाकायचा. सगळ्यात अगोदर म्हणजे वांगं चेक करायचं, खराब आहे की नाही. काही काही वेळेला समजत नाही, तसं भरलं तर आपल्याला त्रास होईल. म्हणजे वांगी नेहमी आता ह्याच्यात बी जास्त नाही या वांग्यांमध्ये, काही काही वांग्यामध्ये बी बी खूप असतं. हिरव्या वांग्याचं भरीत पण छान होतं भरता, थोडे मोठे पाहिजे. असं पकडायचं आणि ह्याच्यात खालपर्यंत आपण भरायचा मसाला. उरलेला मसालासुद्धा आपण वरून टाकणार, म्हणजे आपल्याला तो रस्सासुद्धा मिळणार. आता बाकीचीसुद्धा मी वांगी भरून टाकते. अशा प्रकारे भरायचं वांगं पूर्ण. आता बाकीचे वांगी मी भरते. भरलेली वांगीला तेल जास्त लागते, कारण आपल्याला त्या तेलावरच शिजवायचे आहेत. जितकं शक्य होईल तेवढं आपण तेलात शिजवूया. गरज लागली तर झाकणावर पाणी ठेवायचं, म्हणजे तो गरम पाणी आपण वापरू शकतो. आता हे तेल गरम झालं आहे, वांगी त्याच्यात टाकते. एखादा बटाटासुद्धा टाकायचा, छान लागतं. गॅस बारीक केलेलं आहे, मध्ये मध्ये त्यांना हलवायचं. आता मी झाकणावर पाणी ठेवते, नंतर बाकीचा मसालासुद्धा टाकते.
थोडं मध्ये मध्ये असं ढवळून घ्यायचं, म्हणजे खालची साईड वर, वरची खाली अशी करत राहायचं, म्हणजे तो शिजला जाईल चांगलं. थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवते. त्याच्यात टाकते. त्याच्यात मी एक बटाटासुद्धा कापून टाकलेला आहे. छान मिक्स करूया. बटाट्याची सालं नाही काढली की, बिन सालं का सालं नसली काढली तर तिथे छान लागतं टेस्ट बटाट्याचा. मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं आहे. तर परत मी झाकण ठेवते. आता पाणी लागलं तर आपण हेच गरम पाणी त्याच्यात ओतणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.